नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. उद्या अजितदादा पवार यांचा दुसरा दौरा जिल्ह्याच्या विकासासाठी आणि जिल्ह्याच्या भवितव्यासाठी हा दौरा कशा पद्धतीने फायदेशीर ठरणार किंवा सामाजिक परिस्थिती किंवा सामाजिक दुही जी समाजामध्ये पसरली ह्याला कशा पद्धतीने नियंत्रणात आणून सर्वसामान्य माणसाच्या जीवनात या परिस्थितीचा निर्वाह कसा होणार आहे या संदर्भातून आज थोडंसं चर्चा विमर्श करूया. बीड जिल्हा पाहिलं तर आधीपासून ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून या महाराष्ट्रात किंवा देशामध्ये ओळखला जातो. सर्वसामान्य माणसाची जी परिस्थिती आहे या जिल्ह्यामध्ये, ज्या पद्धतीनं पाणी म्हणजे ज्या पद्धतीचे सिंचनाचे सुविधा आणि ज्या सिंचनाची व्यवस्था पाहिजे त्या पद्धतीच्या व्यवस्था नाही आहेत. ज्या पद्धतीच्या बाजारपेठ पाहिजेत, बाजारपेठाच्या संदर्भात सुद्धा या जिल्ह्याची अवस्था दुर्मिळ असल्यासारखी. रस्ते म्हणलं तर इव्हन जिल्ह्यामध्ये फक्त दोन रस्ते असे आहेत की जे आजही धावत्या मार्गावर केंद्रबिंदू करतात, परंतु खऱ्या अर्थानं जिल्ह्याची जर अवस्था पाहिली तर एकूण 11 राज्य रस्ते आणि 3 राष्ट्रीय महामार्ग या जिल्ह्यातून जाणार आहेत. खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं शिक्षणाची परिस्थिती पाहिली तर पाहिजे त्या पद्धतीचं शिक्षणाच्या संधी इथल्या स्थानिक निवासींना किंवा स्थानिक विद्यार्थ्यांना सापडत नाही. तसं ज्या पद्धतीनं आपण सामाजिक परिस्थिती बघितली, आता व्यापारी परिस्थिती पाहिली, व्यापाऱ्यांकडे जर आपण थोडंसं लक्ष निरखवून पाहिलं की हा जिल्हा दळणावळणाच्या संदर्भातून अजूनही जो मागासलेला पाहिला जातो आणि जो शक्तीपीठ महामार्ग आहे, तो शक्तीपीठ महामार्ग ज्या पद्धतीनं त्याच्यावर राजकारण खेळलं जात आहे त्या राजकारणाच्या माध्यमातून आजही या जिल्ह्याची परिस्थिती ती आहे जैशी ती तैशीच आहे. जेव्हा माजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि या जिल्ह्याचे कर्तेधर्ते माननीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी या जिल्ह्याच्या संदर्भातून काही चांगल्या पद्धतीचा उपाययोजना केल्या. या जिल्ह्यातला सगळ्यात मोठा प्रश्न होता तो ऊसतोडी, ऊस कारखान्यांचा झोनबंदी कायदा. त्या झोनबंदी कायदा हटवून सर्वसामान्यचा ऊस कोणत्याही कारखान्याला नेण्याची जी मुभा त्यांनी प्राप्त करून दिली ना, त्यामुळं सर्वसामान्य शेतकरी हा कोणत्याही कारखानदाराच्या आरेरावीला किंवा मुजुरीला अडकला नाही. दुसरी गोष्ट पाहिली तर परळी कल्याण महामार्गासारखा विषय म्हणजे राज्य रस्ता हा विस्तारित करून त्यांनी परळी महामार्ग हा कोणत्या तरी परिस्थितीत या धावत्या युगाशी जोडण्यात आला. आणि या पद्धतीचे जेव्हा काम सुरू झाले आणि या पद्धत रेल्वेचा प्रश्न असेल, सीताफळ संशोधन केंद्राचा विषय असेल, जिल्ह्यातल्या MIDCच्या संदर्भात जी काही परिस्थिती बांधण्यात आली, या पद्धतीच्या जेव्हा विकास आलेख निर्माण होत होता आणि अचानक हे छत्र हरवलं. हे छत्र हरवल्यापासून जी परिस्थिती या जिल्ह्याची झालेली आहे ना, तर या जिल्ह्याच्या परिस्थितीमध्ये कोण या छत्र आम्हाला परत देईल आणि या संदर्भातून कोण आमचं प्रतिनिधित्व किंवा आमच्यावर ज्या पद्धतीचं विकासात्मक धोरण कोण आम्हाला देईल, तर आता ह्या संदर्भातून आता पालकमंत्री आणि आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे आता लोकांचं लक्ष केंद्रित. ज्या पद्धतीने बारामतीचा विकास हा पश्चिम महाराष्ट्रातील सर्व केंद्रबिंदू विकास मानला जातो, ज्या पद्धतीने बारामती शहरामध्ये ज्या पद्धतीच्या शैक्षणिक दालनाची किंवा व्यापारी पेठेंची, व्यापारी संकुलनाची, व्यापारी स्वच्छतेची ज्या पद्धतीची एक महती या महाराष्ट्रात पसरलेली आहे, किंवा असो की बारामतीमधला जो बस स्टँड आहे, जी काही बस स्टँडच्या संदर्भातून जी संकल्पना आहे, अशा अनेक संकल्पनेने बारामती फुललेली आहे. त्याच धर्तीवर आता अजितदादा या जिल्ह्याच्या विकासामध्ये या पद्धतीचे आलेख स्थापित करतील का, हाच प्रश्न आता समोर येतोय. कारण ज्या पद्धतीने या जिल्ह्याची परिस्थिती आणि जिल्ह्याचा विकास झपाट्याने व्हायला पाहिजे, ज्या पद्धतीने इथल्या शेतकऱ्यांना मुबलक अशा पद्धतीचं पाणी उपलब्ध व्हायला पाहिजे, ज्या पद्धतीने इथल्या शेतकऱ्यांसाठी बाजारपेठा उपलब्ध व्हायला पाहिजे आणि शैक्षणिक संदर्भातून ज्या पद्धतीच्या मोकळ्या श्वासात इथल्या विद्यार्थ्यांनी आपला विकास घडवला पाहिजे, त्या सगळ्या जर सुविधा पालकमंत्री म्हणून जर त्यांनी केंद्रीभूत केल्या तर या जिल्ह्याच्या ज्या विकासामध्ये, कारण की आता ज्या पद्धतीची चर्चा आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये ज्या पद्धतीने विमानतळाची घोषणा झाली, पण या विमानतळाच्या घोषणेपेक्षा या संदर्भातून जो अपेक्षित विकास आहे, या संदर्भातून रस्त्यांचं जे वाढतं जाळं आहे की 11 राज्य रस्ते आज खऱ्या अर्थाने पटलावर आले पाहिजेत, अशा पद्धतीचा हा विकासाचा आलेख ज्या पद्धतीने वाढत जाईल त्या पद्धतीने सामाजिक परिस्थिती आणि सामाजिक विकास निश्चितच चांगल्या पद्धतीने फोफावेल याची आशा करूया. नमस्कार.